राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार यावं असं एकनाथ खडसेंनी म्हटलंय. एकनाथ खडसेंनी बाप्पाला हे साकडं घातलंय. महायुती सरकारचा मागच्या काही महिन्यांचा अनुभव चांगला नाही असं खडसेंनी म्हटलेलं आहे. भाजप प्रवेशाची चर्चा सुरू असताना खडसेंच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं की महाविकास आघाडीचं सरकार यावं असं मला वारंवार वाटतं, ते यासाठी की मागच्या एक काही दिवसातला काही महिन्यातला अनुभव काही फार चांगला वाटत नाही महायुतीचा. आणि लोकं काही वेडे थोडीच आहे, सर्वांना समजतं की निवडणूक पाहून हे सगळं चाललेलं आहे. पण जे काही असेल माझं त्याच्याबद्दल तक्रार अजिबात नाही. माझी तक्रार ही आहे की एवढाच पैसा रस्त्यांसाठी, खड्डे भरण्यासाठी, पाणी धरणासाठी दिला असता तर आनंद वाटला असता ना. पाणी आलं तर शेतीमध्ये रोजगार मिळाला असता, आत्महत्या थांबल्या असत्या शेतकऱ्याच्या. म्हणून ओला दुष्काळ सरकारला जाहीर करण्याची सद्बुद्धी देव हे पण मी गणरायाला सांगितलेलं आहे.